मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर आणि अशोक सराफ यांची नेहमीच चर्चा होताना पाहायला मिळते. दोघांची सर अजूनही कोणत्या कलाकारांना येत नाही. इतक्या वयातही अशोक सराफ यांचा अभिनयाचा अंदाज काही वेगळाच आहे. तर सचिन पिळगावकर यांचासुद्धा अभिनय तितक्याच आवडीने प्रेक्षक पाहत असतात. मालिका, सिनेमा निर्मितीमधून दोघांनी आपलं भक्कम स्थान निर्माण केलं आहे. परंतु दोघांपैकी कोणाकडे जास्त संपत्ती आहे हे जाणून घेऊया. सचिन पिळगावकर यांची एकूण संपत्ती 40 ते 80 कोटी दरम्यान असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. अभिनय, दिग्दर्शन, निर्मिती आणि रियालिटी शोजमधून त्यांना उत्पन्न मिळत असल्याचं बोललं जातं आहे. तसंच सचिन पिळगावकर लहान असल्यापासून अभिनय क्षेत्रात काम करतात. त्यांनी अनेक हिंदी सिनेमांमध्ये देखील आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. तर अशोक सराफ यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते एक उत्तम अभिनेते आहेत. आजही त्यांचा अभिनयात कोणी हात धरू शकत नाही. सध्या अशोक सराफ अशोक मामा या मालिकेत प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत. सध्या मालिकेत त्यांच्यासोबत निवेदिता सराफसुद्धा पाहायला मिळत आहेत. अशोक मामा यांच्या संपत्तीबद्दल बोलायचं झालं तर त्यांची अंदाजे संपत्ती 35 ते 40 कोटी असल्याचं विविध अहवालातून समोर आलं आहे. त्यांनी अनेक नाटक, सिनेमा, मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनामध्ये स्थान निर्माण केलेलं आहे. त्यामुळे सचिन पिळगावकर हे अशोक सराफ यांच्या तुलनेत संपत्तीत जास्त असल्याचं दिसून येत आहे. दोघांचं मनोरंजन क्षेत्रातील योगदान अतुलनीय आहे. चाहत्यांच्या मनातील त्यांची किंमत मात्र पैशाने किंवा संपत्तीने मोजण्याइतकी नाही आहे. त्यामुळे संपत्तीत कोणीही वरचढ असलं तरी अभिनय आणि कलेची सर्वगुणसंपन्न माणसाची किंमत कधीच होऊ शकत नाही.